इकडे बघा, बापरे किती मोठा आहे. यो खरा स्वयंच्या चेहऱ्यावर. <laughs> इकडे बघा अजून एक मस्त जवळ जवळ भेटतात. तर आपण रेडी होऊन चाललो. कुठं चाललो? एक कान खणायला. ब्लॉगच्या थंबनेल वरून तर तुम्ही बघितलाच असेल. चला अण्णाला काढ. अण्णांनी पाराच्या जागेवर काय घेतले अण्णा? पारा ही
अरे जाऊ.
नाही काय पण घे, पण हाय काय या. हो हा यो तो तो आपण काढायचा प्रयत्न तुम्ही कधी केले का? मी तर जाम केलेला आहे. स्वयंला पण जरा एक्सपिरियन्स देत आहो, कधी घेतला नसेल ना. आम्ही तर गेलेले हो कान खणताना, आता याला पण नेत आहो. इकडे बघा पहिली जागा भेटलेली आहे. अण्णाच खणणार, मी तर काय ब्लॉक करायला. हो बघू ना खणाची असतं टेक्निक, कारण कुरतला काय बोलतात तर याने झाला पाहिजे, आपला कवचला नाही पाहिजे. सो जाम केअरफुल राहायला लागते. सगळं आजूबाजूचा साफ करत लावलंय. हे बघा पहिला छोटूसा प्यारूसा, अजून आहे हे थोडा मोठा आहे त्याच्याशी. इकडे बघा स्वयं याला बोलतात कान,
कार कारण तर काहीतरी बोलतो ना.
कांद, करांदा नाही यो, करांदा नाही अजून जरा फरक आहे. यो जमिनीत येतो, तो झाडाच्या असं वेलीवरती येतो, फरक आहे बेटा. इकडे बघा अण्णा चाललेत पुढे. अण्णांनी पहिलेच मी सांगितले म्हणून बघून ठेवल्यात कुठे कुठे कांदा आहेत. हो इथे तर मोठा ताना आहे. इकडे बघा, हे बघा, हा बघा यो किती मोठा आहे.
कारण नाही की
स्वयं बाई असं निघलेलं दिसतात बघ तुला. या असताना कान ये आता यो परला बघ, या खाली या यो असतं कान, याच्यावरून ओळखाचा हा यो आहे तो.
अहो
आणि याला जेव्हा पक्के दिवसांना थोडे दिवसांना अजून म्हणजे पाला येईल मग तेव्हा ते चांगलं नाही लागत, तेव्हा खणून काय फायदा नसतो. हे सुरुवातीलाच खणतात पाऊस पडल्यावर. माझ्याकडून नॉलेज घे भाई तू.
माहित आहे.
माहित आहे कान म्हणजे माहित नव्हता तुला.
नाही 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 मला या की जर आज हरलो तर तू सांगशील त्या टीमला सपोर्ट करणार.
<laughs> बिचारा लरल. पंजाब हारली तर पंजाब वर्सेस मुंबई आहे, जो जिंकल तो फायनलला पोहोचल. स्वयं लरू नको हा का, फक्त फक्त लरू नको.
काय पण असून दे, पण मग
आमच्या तर येशील का मॅच बघायला नंतर लास्टला?
येईल ना.
इथे मेहनत लागेल कारण की हे बघा नुसती वेली ना वेली. आणि ते
आता तू मुंबईची फॅन आहे आजपर्यंत
पाहिला खणला खणला काढला अण्णाने. इकडे का आता हा किती मोठा आहे, वाव.
द्या ना इकडं. आता घे.
स्वयं दाखव इकडे का, स्वयंच्या चेहऱ्यावर आहे काय, भरपूर मोठा भेटला.
असं
इकडे का अजून एक भेटला, तिथनंच जस्ट निघलेलंच आणि इथे पण भेटला.
वांदा वाटतो.
वंड आहे काय,
वांदा.
सोडू त्याला कारण की तो पक्का आतमध्ये आहे, जास्त मेहनत लागेल. बघा म्हणून मजबूत राहा, तुम्हाला कोण हिलवणार नाही. पाया मजबूत ठेवा.
आता तू मुंबईची फॅन आहे.
अजून भेटला
तीन.
तीन आण बाबो, सोड. इकडे का अजून एक मस्त जवळ जवळ भेटतान भाई. हे बघा हा आणि या जागा फिलहाल तर या वर्षी खणून घेऊ, कोणला माहित आहे पुढच्या वर्षी हा नाही आणि का आता तर खचकन जागा विकतान सगळे, म्हणून या वर्षी खणूच ना, म्हणून याला पण बोलवला.
यावर्षी डॉट बॉल बघला का?
एक्सपिरियन्स घे, मजा आहे बाई पण अलग.
डॉट बॉल माहिती आहे का सगळ्यांना जसं कोणी उगवले?
सी एस
सिराजनी
अच्छा
तीन.
बघा किती मेहनत असते. दगड आहे ना
आता माहित कसं होली हो इथंच आहे यो.
काय?
जरा बैल असं
अरे मग तो दिसतो ना रूट आहे बघ ना तिथे, त्याचा रूट दिसला म्हणजे हाय कान. इकडे ह्यो पण मोठा आहे भरपूर, छोटा आहे जरा,
छोटा वाला पण
छोट गोड लागतं का?
अच्छा लागते.
कडू नाही लागले पाहिजे बस, दुसरं काय नाही.
दोघांनी आपण खायचाच होता बाई.
मग स्वयं कसा वाटतं एक्सपिरियन्स घ्यायला हा, कैसा लग रहा है?
आणि तो छोरासारखा वाटतो, तो कसा नाही
चोरासारखा वाटत भाई. तू येऊ पोऱ्याशी तर काय एक्सपेक्टच नका करू. चला आता आम्ही इथे आतमध्ये घुसू. कुठल्या वाट कुठल्या?
तिथे कशी ते काढतो.
इकडं का आता किती मस्त हिरवल मध्ये घुसल्या आम्ही.
पहिली तर पक्की कुत्री होती ना.
हम्म इकडं अण्णा अजून पुढे गेला.
हो.
अण्णांनी आतापर्यंत एक पण कवचला नाही.
अजून नाही, अजून कवर अजून आऊसच करल्या.
ई बाई ऐकला का?
आम्ही काय आम्ही नाही
ई ऐकल ब्लॉग मध्ये ऐकशील बाई तू, नको.
ते पण जम्बो जम्बो काढल्या काढल्या.
बघ ना, बघ अण्णाला बोलता अजून औस काढल्यान.
इतके अगे कोणी विश केलं आत्याला?
तू ना दोन काढ, त्याच्यानंतर मी बघताव तुला बिना कवचता.
ए आत्या बोलता.
हा काय मोठा आहे.
हे बघ किती मोठे मोठे आल्या.
तू बिना कवचता वहिनी दोन काढून दाखव फक्त.
मी पार आणलीस तिथे दोन काय चार कारलं असत.
<laughs>
थोडा दिसतो जाऊ ना पानं कुठलं काय आहे
आणि बा इथं आहे यो बा,
हे बघ आत्या वाडगा
काय रे सुहा?
हा ना, हे वाढ का हे बघ कसं भेटले
वाडगा
हा का
दाखव सांग.
लावा.
लावा
ए नाही जेली जेली असं केलं तर
मी दुसरी पोतली आणली ग.
पुडिंग.
आता तुम्ही आसपासच्या कुकिंग चॅनलवर जे जेली नाही बनवले. हे तर
पण ह्यो या उभा उभा रे.
खाला उलट पोरा
बाबो इकडे बघा अजून एक मोठा, याला पण ओबाड दोबाडे बोलतो. मग काय तुला प्रॉपर गोल पाहिजे का?
आणि बा दोन यो यो एक इथं आहे.
इकडे वहिनी शोधून देता.
गोलवाला ना देत
हा तो एक, हा ये गोलवलन
हम्म
येच वाली पापूर कार पाहिजे तुम्ही आणले ना पापूर का
छोट भारी असतात का कसं भारी असतं?
नाही.
मग या ना
इकडे बघा. हो
ये बा नाही इथं पिना. ये बा, ये बारीक बारीक आहे ना बा.
ते तान येल मोकल आणि ते काय उपयोगाचं?
इकडे
नाही ये ये नको, पण हे बघा ना.
येल मोकल आणि ते हे रे
हो ना माहित आहे त्याला, माहित आहे ना.
नाही ना.
इकडे बघा कोरा जाडी आहे, किती मोठा निघतो. आता यो बघूया का आपण?
पण अण्णा मग त्याला बी पालायले ना,
कुठं नाही ते दुसरी चिपकले, दुसरी चिपकल्यांना.
कुठं पाला आलाय? यो पाला त्याचा काय ये रे
मग दोन आण बाई इथं. हे बघ यो एक आहे.
तो दोन आणा ते बघला ना.
हम्म हम्म चला खाना.
हा हे बघ यो एक आहे का अण्णा इथे, हे बघ इथे एक आहे. केवढा मोठा निघले बघा.
अजून तर दिसतच नाही तो
नाही अण्णाला हात लावले तो.
दगड.
तो
ओ बिग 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 बी बाबा बाबा बाबा
यो बा तो यो एक खान खान नाही यो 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 सेकंड ला
तो खंताचा आहे ना
खतरनाक रे. हा सगळ्यात मोठा ना
नाही यो सेकंड.
बाराची माहिती
आतापर्यंत. बघ बिना कवचता काढला. ऐका नी खतरनाक.
तू पोतली आण रे इकडं. ये इकडे जय दुसरी एक पोतली बी आणले ना ती
ये जर तुम्ही बघता ना तुम्हाला वाटत असेल किती कठीण आहे काढणं, पण बनवणं याच्याशी पण कठीण आहे. खतरनाक, टाइम कन्झ्युमिंग फुल आणि जाम हार्ड आहे
तो पण तिथं बघलं ना तो दोन येतात.
हा
बनवणं.
कोण नाही ते मला तर आपली इथं.
हा तो जय
अण्णा बनवता, आईचा बनवता.
आम्ही पण बनवता.
बाबू काटो
तू बनवता?
मा बनवतो.
कडू नाही ना? <laughs> असली कडू नाही होत ना तुझ्या?
नाही पाला बिला टाकता हो शिदाचा.
हा, शिदाचा पाला यूज करतात. सो बघू आता जर आज किंवा कधी बनवतील, मेकिंग असेल तर मेकिंग पण दाखवेन मी तुम्हाला कशी बनवतात ते. मी ठिकाणी वाचलो तर. हा इथे ना तो जंगली मच्छर जो असतो तो म्हणजे असा पट्ट्या पट्ट्यांवाला तो जाम आहे. फुल चावले माझ्या हाताला बिताला. इकडे बघा तुम्हाला मच्छर दिसतात का?
ओय सुवा साईडला बघ.
आता जायचं आहे त्या साईडला.
खावरा कुठे?
हा इकडे बघा पुरा वाकून वाकून चाललं, डोक्याला काही लागलाच नाही पाहिजे.
बेस रे म्हणून मी तुम्हाला सांगला या हाका मारत करतो
बघून या रे. धामण ना, ए धामण, धामणीचं नाव घेतलं इकडे बघा.
कुठे आहे?
हे बघ तुम्हाला कच्चा धामण दाखवतात. हा इकडे बघा धामणा.
मग
भाई इथं हान पण सीन काय आता बघा किती आतमध्ये इथे यायचा कसा ना खायचे असली तरी
इथं परलेलं पण आहे.
गेला डोल्यात
म्हणून आखा वाकून आले हो मी.
कोल्यांचेला
इकडे बघा बिग बिग, आता जरा मोठं भेटतात.
कुठला उपटला ना यो?
इथे बघा इथल्या मच्छरांची पार्टी झाली. असं येऊन नुसतं बसता हाताला, एक हातावर दोन दोन तीन तीन दिसत नाही. आता कुठे गेलं रे?
हा ना खाला मी नाही.
हा तेवढा अण्णा इकडे बघा अजून एक शोधले.
हे बाई इथं दोन तीन बाबा बरं झालं,
चालू चालू खाना.
बरंच बरंच आहे इथं. इकडे पार लाईन आहे ना.
इकडे बघा.
त्यांची मुलं आलं
आता वहिनी मेहनत करते आमची.
मुलं आणून करते ना
नाही हो, I I I यांना.
नाही का बेस का
वहिनी
ए बघ वहिनीने काढला, वहिनीने काढ.
काढला काढला.
हे तीन आणतो का रे? देवा इथे इथे एक गेल्या आणला.
आता बघू का वहिनी किती काढतो बघू आता आपण.
पहिले त्याची ए पहिले त्याचा तो झार जाता नाला नंतर गवसला
थांबा गवसला मुला काढले असतील डायरेक्ट. अजून एक थांब आता वहिनीला खांताना दाखवतो मी तुम्हाला.
तीन दिसत का तुला?
वहिनी इज्जत कसा वाले आता व्हिडिओ चालू झाले.
तिकडे कुठं आवरा जवळ मारतो, जवळ नको ना मारू.
नाही ना
हा ना
मोठा कांदा असला लगेच यावं बाबा आहे का
छोटूसा ना यार, मोठा पाहिजे.
पण त्याचा ताणच तेवढा ना.
मग शोध ना मोठा ताना.
गेल्या वर्षी का नाही रे यो मोठा नाही का खाली
आतमध्ये जास्त असतील ना?
अरे जेवढं आपण फिरू ना तेवढं सगळीकडे भेटतील. पुरी पिशवी पण भरू शकतो पोतली.
मस्त गोल गोल आहे बघ.
पण इथं साप पण पका असतं ना का?
पण सीन असा आहे का तवरा फिरून ना तवरी मेहनत कोण करेल.
आणि इथं इथं साप दिसलेला बॅनरवर.
असा ना.
बोलता नाही का नाही
हा
लांबशा खानाचा जवळ जवळ पटका मारतो सर तू पक्क.
हा
मिनी पण खाणलेला आणि पण जाऊ दे आता माझी इच्छा नाही, मला पारं पाहिजे होती. पक्का छोटा छोटा पातल पातल दिसत.
तिकडे कुठे याच्यावर पार काय पार हे भारी आहे खाणार नाही का?
ओ ये भारी आहे.
हा का?
आहे बघ तिथं.
हो बा.
तेव्हा
ऐ
हे दगड यार, व्हिडिओ झाले का बघायला लागेल. शीट यार, लक्ष नव्हतं माझं. दगड काढलेला बोलतो यो बघ.
ये हाय ग, यो बाप लय आ- खाले. यो बाक, यो बाक लय खाले ना.
दोन आहे
एक जॉईंट आहे.
जॉईन काय भारी आहे.
जॉईन जुडवा बच्चे वो.
हे
ऊ कॅच पकडली का नाही? घे स्वयं.
त्या जाड्यामध्ये.
वहिनीनी काढला का?
हो.
चल बरं आहे, वहिनी शिकते शिकते, पोरगी शिकली, प्रगती झाली.
एकदम जवळ नको ना मारू.
असा बस.
हा, लांब येऊ पण काय
किती मोठा?
ये बा ना.
दोन असतील.
ई.
हम्म, जाम मोठा भेटला रे भाई. वहिनीच्या हाती तर लक्ष्मी लागली. <laughs>
जे
चलो बडे. अरे
अरे माझं चार हात नाही.
ए
बिचाऱ्याच्या हातान कवर देतो.
पोतली टाक ना ती.
पोतली कुठे ठेवून आले तू?
ती तिथं आहे.
एक तिथे ठेवली, एक तिथे आहे ना.
जा घेऊन ये, जा पोतली घेऊन ये जा. इकडं का आमची बहिणी ना पहिले मुला काढतो, त्याच्यानंतर मग कान.
ए वा, आले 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 आलं.
<laughs> अरे कुठं फेकतो? फेकू नको ना, ये रे, मार नाही लागला पाहिजे. आता एकदा माझ्या हाताकडे बघा ब्लॉग साठी. इकडे बघा,
माझ्या तर हाताला काय पण नाही बघ.
अख्खा लाल झाले मच्छर चावल्याने. हा का, इकडे बघा पुरा लाल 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 हे.
ते मम्मी फेकते का? थांब तिथपर्यंत.
इकडे बघा मच्छर बघा, बाबा बाबा तुम्हाला दिसतं का नाही? जाम मच्छर आहे तगडा.
हा त्या गावाला किंवा
मारू दे कल्टीवाला, मच्छर चावला आता नाही, अजून नाही सहन करू शकत. अख्ख्या अंगाला बाई, सगळीकडे मच्छर बसतो ना चावतो.
आत्या चालले नाही ती पोटली नाही का?
मी ना उचलली तर नाही, मला पोतली नाही सांगते. हा चला बाई चला निघू, जाम मच्छर चावला. घुसाचा कुठला एक तर त्याने समजत, तुम्हाला माहित आहे. ई, कशाला हात लावला, खाज लागली परत. रिस्की मामला नको ना. इथं तार आहे. कहाँ से आए थे हम? चला निघा, भागो अरे भागो. यहाँ पे स्नेक्स वेक्स कुछ भी हो सकता है. मैं धरम धाड घुसत आलो. चला आईचा गो चप्पल निघली असती. निघलो बाहेर ये, आता मच्छर नाही चावणार.
मूळ मूळ
इकडं आला काय
पंपकिन
पंपकिन सामान जल्दी ला. हा हा पंपकिन दाखव, बराच मोठा ना.
पंपकिन नाही हो. याला फोडला तर याची भाजी कोण खातं का?
ऊ बाय बाय खातात ना आपली, आपण नाही खात बस.
बाई इथं याच्यामध्ये ओला आत्या खुर्ची आणि
यो बघ कमी मोठा यो, तू नाही खाल्ली का वहिनी? हा
हे बा
होणार
जाम मोठा ना
खुर्ची आणि गोसला.
गोसला
घोसला चिडिया का. बघू वहिनीने किती खुर.
गोसला
आ बाबा
वहिनी बघ कवरं खाल्ल्यान.
हम्म घंटा आहे, तुम्ही अख्खं खाल्ला असतील तर मानला तुला, अन्न दिला असतील तुला.
एक दोन तीन चार चार.
इकडं पण सगळं मोठं मोठं वहिनीने घेतलं आणि वहिनी हो हो जाऊ दे. ए बघू का कोण काढू नये बनव तुमच्या दोघांच्या नाही समज. आता तू जेव्हा पण बनवशील, अण्णा जेव्हा पण बनवल, मी या पण सांगेन कोणतं चांगलं लागलं, कोणला कोणी जास्त घेणं वर्थ it होता ना.
हा चालेल चालेल.
सेम सेम आहे पण बघू कोणचं चांगलं हो.
हा चालेल चालेल.
तर चॅलेंज आहे का?
हा चालेल चालेल.
अण्णा आज म्हणत ना
हम्म बहुतेक बनवलंच अण्णा.
भाई साहब
अरे हात गंधावला. इकडे बघा आम्ही संडेला आणलेलं या काढून. आज काय, आज फ्रायडे आहे, तेव्हा अन्नाचा मुहूर्त निघलाय. आता तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवेन. भेटले कधी बाजारात विकत तर करा, घंटा तुम्हाला करता येईल. <laughs> बिलकुल नाही येणार मी सांगतो. प्रोसेस बघा कारण तुम्ही. आता पहिले या सोलून घेतील अशा, त्यानंतर खापा करायच्या खाच खाच. इकडे बघा अशा गोल गोल खापा करायच्या आता.
मला गोल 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 पाणी येईल मग डबल. अण्णाला म्हणा काम दिले का मधुर आणले ते चॉकलेट.
आता ज्यांना येतं त्यांना सांग ना.
गाय गाय झाली म्हणा मधुर आलं आज विकायला म्हणून घ्याचा पन्नास रुपये.
इकडे बघा खापा अशा सगळ्या बनवायच्या. सोलाचा बनवायचा, सोलाचा बनवायचा. अजून मेन लेंदी प्रोसेस नंतर.
नाही त्याला समजा
बघा एवढ्याला अण्णाने टोप भरायला पण आणला. इकडं बघा ठेवला इथेच, कारण की आता पाऊस पडतो तिकडे चुलीवर करता नाही येणार. माझ्या तोंडांना लाडू आहे म्हणून मी जरा नीट नाही बोलतो का.
खांद्यावर पिल्लूच्या खांद्यावर.
आता याच्यावर ठेवू पूर्ण रातभर. इकडे बघा शिदाचा पाला नाही, कसला पाला
पलसाचं पाणी
तर पलसाचा पान. शिदाच्या पाल्यामुळे काय होतं
त्याच्या पानांना जरा गोड येत, गोड गोड लागतात आणि कलर येते.
जोरान? अच्छा अच्छा, लाल कलर शिदाच्या पाल्यामुळे येतं.
हा
ओके. राखाडी पण टाकतात ना नंतर. आता मस्त टाकणार याच्यात. इकडं आग पेटवत लावले. एक तर माझं तोंड आज जीभ नाही मलत. चार पाण्यातल्या धुवून काढल्या आणि आता चांगलं पाणी टाकलं. जेव्हा या पाण्याला उकळा येईल तेव्हा मग या टाकायच्या याच्यात. आला का उकळा? कवरी आग लागतं, अजून उकळा आला नाही.
जागू पण नाही आता. राहू त्यांना सोडून.
जरा जरा आली उकळ.
हम्म
उकला येऊ दे ना आई, जरा पाणी उकलू दे ना. तो आग आता सध्या आता आग पेटले.
मी पीठ म्हणता आणि उचिंबर मग
का
पक्का टाइम वाला प्रोसेस आहे ह्यो.
जाम टाइम वाला प्रोसेस आहे. अख्खी संध्याकाळपासून इथं बसल्यावर. हा हे बघा, एवढा उकोला आला पाहिजे तेव्हा टाकताना.
या अंगावर
अंगावर उरल लांबून मी उरू दे नाही. आता या अशाच आगीवरती ठेवायच्या
खाली वली
पूर्ण रातभर. ये आई पाणी उरतस
खाली वली खाली वली बनवत घेतलं माझं. लाईट पण गेलती, तो झोपला पाळण्यात.
झाला.
झाला.
आता शिजल्यावर.
चला अख्खी रातभर ठेवलेल्या, आता वापस धुणार मे बी आणि वापस गॅसवरती उकरणार. आमच्या तर अशी नदी वाहते सगळीकडून, आम्ही काहीच करू शकत नाही. हो फेस आला, कोयला पण टाकलेला
अरे कोळसा पण टाकलेला शिजत आल्यावर सांग. पेटलेला हा का कोळसा म्हणजे का ये आपला इंगल, पेटलेलं इंगल टाकले.
या इंगोल
लाल लाल झाले
त्या पाल्यामुळे लाल होताना.
नाही इंगल मुला पण पाला नाही इंगल.
अच्छा, आता काय एक एक करून धुवायच्या?
मग
एक एक
आता असा करायला लागतंय. मग तुला काय वाटलं ते करायचं नाही काही असं धुवायचं.
नाही, लगे वापस गॅसवर उकरायचा.
हा गॅसवर मीठ टाकून उकरायचं. हे मीठ नाही टाकलं, हे आलनीमध्ये उखडलेलं आहे.
अच्छा,
याच्यात मीठ नाही टाकलेलं, हे तसंच उखडलं.
चुलीवरती शिजून झाले, आता गॅसवरती. आईने पाणी पहिलेच ठेवले.
मीठ नाही टाक, दोन चमचे टाक.
आता किती वेळ शिजवशील?
आता दहा मिनिट, पाच दहा दहा मिनटं लागतील उकळ यायला.
हां.
आता एवढं पाण्याला उकळ आला पाहिजे, मग त्याला सगळ्यांना मीठ लागलं पाहिजे ना. असं.
हम्म. बघा, आईने आणून दिल्या सगळ्यांना आता वाटायच्या. ही जास्त आली माझी.
हो हो ठीक आहे.
चला आता खाऊन बघू. एक बिना मिठाची खाल्लेली ती बिलकुल कडू नव्हती म्हणून मी खुश झाले. आता ही खाऊन बघू. जरा बी करू नये. मला ना आऊसा पण कडवटपणा असा सहन नाही होत, मला डोका फिरता. कडू मी खाऊ शकत नाही जरा पण असू दे. म्हणजे टेस्टी आहे. आता मी पका हा. अरे मच्छर चावलेले माझे. तुम्ही पण खा, माझ्या गोष्ट नका खाऊ, इथल्या खा. तर मी तुम्हाला वलकान खणण्यापासून तर त्यांना पूर्ण कापून बनवण्यापर्यंतची पुरी प्रोसेस दाखवली. तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. चला तर मग हा ब्लॉग इथेच संपवते. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye.